नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रातील तमाम मराठी हिंदू मायबाप बंधू भगिनींना विलास मुळम या बाळासाहेबांच्या कडवट शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. युगपुरुष बाळासाहेब ठाकरे, अखंड हिंदुस्थानचे कवच कुंडल, प्रबोधन सुपुत्र, देव देश धर्म जाणता राजा, मराठी मनाचं मानबिंदू, मराठी अस्मितेची सतत आपल्या तळहातावरती जपणूक करणारं मराठी हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या पवित्र स्मृतीस बाळासाहेबांच्या एका कडवट शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. मला बाळासाहेब का आवडतात आणि माझ्या आठवणीतील बाळासाहेब, युगपुरुष बाळासाहेब ठाकरे या ग्रंथांच्या माध्यमातून ग्रंथ वाचत असताना बाळासाहेबांच्या विविध जीवन पैलूंचं दर्शन मला घडत असतं आणि मी ते वेगवेगळ्या अध्यायांच्या माध्यमातून आपल्यासमोर युगपुरुष बाळासाहेब ठाकरे या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मांडत असतो. आज असंच बाळासाहेबांच्या आयुष्यातील एक महत्त्वाचा क्षण, महत्त्वाचा जो भाग होता तो मी आपल्यासमोर मांडण्याचा इथे प्रयत्न करतो. परमेश्वराने ही पृथ्वी, ही सृष्टी निर्माण केली आणि ती पृथ्वी, ही सृष्टी सांभाळण्यासाठी त्याने शक्तिशाली पुरुषाला जन्माला घातलं. त्या पराक्रमी पुरुषाला सांभाळण्यासाठी संयम आणि प्रेम जिच्यात आहे अशा त्या स्त्री जातीला परमेश्वराने पृथ्वीवरती पाठवलं. आई, भगिनी, पत्नी, मुलगी, सून अशा कितीतरी नातेसंबंधातून ती स्त्री पुरुषाला सांभाळत असते. जन्माची साथ सोबत करत असताना आपल्या प्रेमाने त्याला सुखात ठेवत असते आणि म्हणूनच ती स्त्री ही पुरुषाची स्वामिनी आहे, अर्धांगिनी आहे. स्वामिनी शिवाय पुरुषाचं जीवन अपूर्ण, अर्थहीन, व्यर्थ आहे. घराला भक्कम आधार पुरुषाचा असतो, पण त्याच घराला घरपण देणारी स्त्री हे त्रिकलाबाधित सत्य आहे. घर संसार व्यवस्थित चालवण्यासाठी घरात प्रेमळ स्त्री हवीच. रमाबाईंच्या निधनाने दादांच्या घर संसारात एक जीवघेणी पोकळी निर्माण झाली होती. प्रपंच सांभाळण्यासाठी घरात एखादी समजूतदार आणि समर्थ आदर्श स्त्री हवी होती. बघा काय शब्दप्रयोग आहे युगपुरुष बाळासाहेब ठाकरे या ग्रंथात.
मुलगी गरिबा घरची असावी, समजूतदार असावी, संसारात कराव्या लागणाऱ्या कामांची तिला जाण आणि गोडी असावी, ही माफक अपेक्षा बाळासाहेबांची होती. हुंडा नको, मानपान नको, देणं घेणं नको, की श्रीमंती थाटातली लग्नही नको, असे सुधारणावादी विचार दादांप्रमाणे बाळासाहेबांचेही होते. आपल्याला माहित आहे, मागील अध्यायात मी मांडलंय प्रबोधनकारांचं कार्य. प्रबोधनकार हे समाज सुधारणवादी आणि समाज सुधारणा हितवादी कार्य करणारे, प्रबोधन चळवळीतील हुंडाबळी वगैरे ह्या गोष्टीचा, अंधश्रद्धेचा त्यांना तिटकारा होता, त्यांना राग होता या गोष्टीवर. मग बाळासाहेब ही त्याप्रमाणेच अगदी साधेपणाने लग्न करायचं, कमी खर्चात लग्न करायचं आणि वधू पक्षाला सुद्धा जास्त त्रास होणार नाही याची काळजी घेणारे होते बाळासाहेब. असं मन होतं बाळासाहेबांचं. दादांच्या आणि बाळासाहेबांच्या अपेक्षेप्रमाणे वैद्यांचं स्थळ आलं होतं. सरला वैद्य, मुलीचं नाव होतं सरला वैद्य. मुलीचे वडील म्हणजे सरला वैद्य यांचे वडील नुकतेच वारले होते आणि घरात तसं कुणी बघायलाही नव्हतं. 4 भावंड होती, 5 बहिणी, असं हे 9 लोकांचं कुटुंब होतं. घरात कर्ता पुरुष नसल्यामुळे अर्थप्राप्ती काहीच नव्हती. हीच मुलगी मला पसंत आहे असं बाळासाहेबांनी दादांना सांगितलं. दादा म्हणजे प्रबोधनकारांना सांगितलं. देण्या घेण्याच्या व्यवहारासाठी बैठक झाली. मुलीच्या बाजूकडून देण्या घेण्याबद्दल, हुंड्याबद्दल रीतिरिवाजाप्रमाणे विचारण्यात आलं. आम्हाला हुंडा, मानपान, खर्च काही नको, तुम्ही फक्त आम्हाला तुमची मुलगी द्या, असं प्रबोधनकारांनी सरला वैद्य म्हणजे मुलीच्या आईला सांगितलं. वडील तर हयातच नव्हते, घरात आभाळ होती. लग्नाचा सगळा खर्च आम्ही करतो. बाळासाहेबांच्या रूपात साक्षात परमेश्वराचं आपल्या घरात दर्शन झालं आणि खरंच परमेश्वर आपल्या मदतीला धावून आले असं सरला वैद्य यांच्या आईला वाटू लागलं.
बाळासाहेबांचं बोलणं ऐकून मुलीच्या आईच्या मनावरचा खर्चाचा बोजा आणि काळजीचं प्रचंड दडपण क्षणात दूर झालं. प्रबोधनकार ठाकरे यांच्यासारख्या थोर कुटुंबात आपली मुलगी सून म्हणून जाणार, आपली सरला प्रसिद्ध चित्रकाराची, व्यंगचित्रकाराची पत्नी होणार, हे बघून, हे ऐकून, हे अनुभवून त्या मातेच्या डोळ्यात आनंदाश्रू व्हायला लागले. वैद्य व ठाकरे कुटुंबाची सोयरीक जुळून आली. ठरल्या दिवशीप्रमाणे साखरपुडा ठरला आणि साखरपुडा अति आनंदात, उत्साहात पार पडला. प्रभाकर दोदे गुरुजी पौरोहित्य करणार होते. बाळासाहेबांची व सरला वैद्यांची कुंडली बघितली, मुहूर्त ठरला. 13 जून 1948 रविवार सायंकाळी बाळासाहेबांचा शुभविवाह या शुभ मुहूर्तावरती करण्यात आला. असं होतं बाळासाहेब ठाकरे यांच्या आयुष्यात घडलेलं सरला वैद्य ते मीनाताई ठाकरे हा प्रवास. सरला वैद्य यांचा जन्म मुंबईमध्ये आणि सरला वैद्य मग त्या समस्त शिवसैनिकांच्या मासाहेब मीनाताई ठाकरे ठरल्या. समस्त शिवसैनिकांची काळजी वाहू आईसाहेब ठरल्या. असं होतं बाळासाहेबांच्या जीवनातील एक छोटासा प्रसंग मी आपल्यासमोर मांडलेला आहे. चुकबोल द्यावी घ्यावी. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.